नमस्कार, मी SACCHIDANAND PURI, वाहक कळंब आगार धाराशिव विभागातून या ठिकाणी महाराष्ट्रातील गुहागर आगार, कळंब आगार, कोल्हापूर आगार, चिपळूण विभागातून या ठिकाणी कर्मचारी आलेले आहेत. मित्रांनो, आपण गेल्या अडीच ते तीन वर्षापासून या ठिकाणी एस टीचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एस टीचं खाजगीकरण थांबावं आणि कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा भेटून सातवा वेतन आयोग मागील फरकासहित भेटावा यासाठी सहा महिन्याचं आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, श- शहादत पत्करली. त्या त्या ठिकाणी कुठंतरी आपण परत एकदा आपल्या न्याय हक्काच्या लढाई विसरत आहोत, त्यांचं बलिदान आपण विसरत आहोत. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला काय डोळ्यावर भुरळ पडली समजा संघटनेची किंवा वैयक्तिक स्वार्थाची, ती बाजूला सारून तुम्ही परत एकदा सर्वांनी या ठिकाणी एक होणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. बरोबर आहे पाटील साहेब? तर या ठिकाणी परत एकदा मंत्रालयामध्ये आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना या ठिकाणी आपण एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासह सातवा वेतन आयोग फरकासहित लागू करण्यात यावा आणि एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा या या ठिकाणी येऊन रीतसर त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि परत एक तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांनी आज परिस्थिती अशी आहे की ह्या दोन तीन महिन्याचा काळ आपल्यासाठी करो या मरोचा आहे. त्यामुळे सर्वांनी हेवेदावे, गटतट, संघटनावाद, जातीभेद ही बाजूला ठेवून परत सर्वांनी एका छत्राखाली यायचं आहे आणि आपल्या पदरामध्ये येणाऱ्या पावसाळी विधी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये जो काही समजा अधिवेशन होणार आहे त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना भाग पाडायचं आहे की एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू झाला पाहिजे. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना मी सांगू शक इच्छितो की या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब, आम्ही सोळा जानेवारी आणि सोळा एकतीस जानेवारीला तुम्हाला निवेदन दिलेलं होतं किंवा एस टी कर्मचाऱ्यांना जर तुम्ही वेतन आयोग अर्थसंकल्पीय अधिवेशनात नाही दिलं त्या ठिकाणी आम्ही परत एकदा संघटनाविरहित एस टी कर्मचारी, समस्त एस टी कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकू. आमची एकूण एस टी कर्मचारी आज एस टी महामंडळात एक लाख कर्मचारी काम करत आहेत, एक लाख कर्मचारी रिटायर झालेले आहेत. असे मिळून आमचे मित्रमंडळ, आमचे घरचं मतदान आणि आमचे नातेवाईक असे मिळून प्रत्येकी एका कर्मचाऱ्याचं वीस जरी मतदान म्हटलं तर दोन लाख कर्मचाऱ्यांचं चाळीस लाख मतदान या ठिकाणी होत आहे. तर ह्या चाळीस लाख मतदानाचा फटका तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. तुमचे सीट त्या ठिकाणी तुम्ही अठ्ठेचाळीस पारचा नारा दिला होता, चारशे पारचा नारा दिला होता. महाराष्ट्रामध्ये पानिपत झाल्याचं कारण फक्त एस टी कर्मचारी आहेत. तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी उपयोग करून घेतला आणि एस टी कर्मचाऱ्यांना दिलेल्या शब्दाला पाठ फिरवली. त्यामुळं भाजपला त्यांनी फिरवलेल्या शब्दाची पाठ फिरवलेल्या शब्दाची फळं भोगावी लागली, त्यांचे उमेदवार आलेले नाहीत. परत एकदा हीच कंडिशन महायुतीची होऊ नये अशी मी प्रार्थना करतोय. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना उद्या दिनांक सत्तावीस जूनपासून चालू होणाऱ्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सातवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचारी देऊन मागील फरकासहित लागू करण्यात यावा या ठिकाणाचा तुम्ही शासन निर्णय द्यायचा आहे. त्याच ठिकाणी हेच महामंडळ ह्याच महामंडळातील एक लाख नोकऱ्या शासकीय ज्या आहेत त्या गोरगरीब कुटुंबातील पाल्यांना भेटण्यासाठी ह्या महामंडळाचं खाजगीकरण थांबून राज्य शासनात विलीनीकरण होणं देखील गरजेचं आहे. आणि या ठिकाणी परत एकदा महाराष्ट्रातील तमाम जनता आणि प्रवासी वर्ग यांना सांगू इच्छितो की तुमच्या पाल पाल्यांच्या हक्काच्या एक लाख शासकीय नोकऱ्या हे कंत्राटी पद्धतीमध्ये आणून हडपण्याचं काम आणि कंत्राटी माध्यमातून पैसा हडपण्याचं काम, गोरगरिबां जनतेचा खिशातला पैसा हडपण्याचं काम हे मंडळी करत आहे असं प्रथमदर्शी दिसत आहे. त्यामुळं या ठिकाणी एस टीचं खाजगीकरण थांबवण्यासाठी, शासनात विलीनीकरण करण्यासाठी प्रत्येक समाज घटकातील दुवा, खास करून प्रवासी वर्ग आणि महाराष्ट्रातील तमाम जनता यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. मित्रांनो, परत एकदा विनंती करतोय की तुम्ही सर्वांनी या लढाईमध्ये सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी काय चुकतंय काय नाही तुम्ही वडील बांधव गुरुजन वर्ग म्हणून तुम्ही आम्हाला सांगा, त्या ठिकाणी सुधारणा करू. परंतु व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, यूट्यूबवर, इंस्टाला चॅट करून कुठलीही लढाई लढल्या जात नाही. या ठिकाणी लढाई तुमची मनातून सुरू झाली पाहिजे आणि विचारात संपली पाहिजे, त्यावेळेस तुमचा वेतन आयोगाचा विषय निश्चित असणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमची लढाई तुम्ही मनातून चालू केली आणि विचारानंच संपवायची मित्रांनो. त्या ठिकाणी कुणाच्या भयकावण्यानं आपण लढाई चालू केली नाही ना कुणाच्या अविचारानं आपली लढाई संपणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या ठिकाणी दक्षता घ्यायची. येणारा काळ हा सोने सोन्याची सोन्याची पावलं घेऊन येणारा आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या ताटामध्ये सोन्याचा घास भरवणार असणार आहे अशी मी हमी देतोय. आणि या ठिकाणी संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करायला, एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला, एस टी कर्मचाऱ्यांना मागील फरार मा फरक मागील करार सगळे देण्यासाठी सरकारला भाग एस टी कर्मचारी सह संघटना विरहित एस टी कर्मचारी भाग पाडणारच असं मी तुम्हाला आश्वासन देतो या ठिकाणी. धन्यवाद.